विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या सर्व लेक्चर्समध्ये आपण हे सर्व कायदे आणि त्यावर एमपीएससीच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न पाहिलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर पुन्हा एकदा पाहून घ्या. सर्वात प्रथम आपण पाहिलेले सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा, त्यानंतर पिट्स इंडिया कायदा, त्यानंतर चार चार्टर ऍक्ट आपण पाहिले. त्यानंतर सतराशे अठ्ठावन्नचा उठाव झाला आणि त्याचा परिणाम म्हणून कंपनीची सत्ता, ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली आणि अठराशे अठ्ठावन्नच्या भारत शासन कायदा ब्रिटिश संसदेमध्ये पास झाला. तर विद्यार्थ्यांनो, या कायद्यानुसार अशा पद्धतीची रचना करण्यात आली. राणी आणि संसद, ब्रिटिश संसद ही मिळून ब्रिटिश सरकार निर्माण होत होते. या संसदेमध्ये भारतासाठी एक मंत्री असत होता, भारत मंत्री. त्याच्यासाठी मदतीसाठी पंधरा सदस्यीय इंडिया काउन्सिल म्हणून असे आणि ही काउन्सिल आता भारतासाठी कायदा करणार अठराशे एकसष्टचा केला. त्यानंतरचा कायदा अठराशे ब्याण्णवचा, हा कायदा आज आपण पाहणार आहोत. तर हा कायदा येण्यासाठी कोणत्या घटना कारणीभूत ठरल्या हे आपण पाहणार आहोत, कारण की या कायद्यामुळेच भारतात संसदीय शासन पद्धतीचा पाया रचला गेला आणि तो कसा रचला गेला तेही आपण पाहणार आहोत. तर पार्श्वभूमी काय होती? अठराशे एकसष्टचा काउन्सिल ऍक्ट नुसार कायदे मंडळात गैरसरकारी सदस्य असून नसल्यासारखे होते. तर मागील लेक्चरमध्ये आपण पाहिले अठराशे एकसष्ट मध्ये भारतीयांना थोड्याफार प्रमाणात प्रतिनिधित्व दिले गेले, पण त्यात सर्व तळागाळातील लोकांचे प्रतिनिधित्व नव्हते. त्यामध्ये मोठे जमीनदार, निवृत्त अधिकारी, भारतीय राजे यांनाच नामनिर्देशित करण्यात आलेले होते. त्यांना तळागाळातल्या जनतेच्या समस्या माहीत नव्हत्या. म्हणजे करायचं म्हणून त्यांना समाविष्ट केलं गेलं कायदे मंडळात. व्हॉइसरॉयच्या आणि प्रांतिक गव्हर्नरच्या काउन्सिलमध्ये कायदे मंडळ म्हणून स्थापन करण्यात आलं. त्यात बिनशासकीय सदस्य म्हणून भारतीयांनाही समाविष्ट करण्यात आलं कायदे करण्याच्या प्रक्रियेमध्ये. मात्र त्यांना विशेष असे अधिकार दिले गेले नव्हते आणि सर्व लोकांना त्यात समाविष्ट करून घेतलेलं नव्हतं. ही अशी इंडिया काउन्सिल ऍक्टची तरतूद होती. त्यानंतर त्याच दरम्यान कलकत्ता, मुंबई, मद्रास विश्वविद्यालयातून शिक्षण प्रसाराची चांगली उन्नती झाली आणि शिक्षणामुळे भारतीयांच्यात राष्ट्रवाद निर्माण झाला. विदेशात कशा पद्धतीची तत्वे आहेत, लोकशाही मूल्ये आहेत यांची त्यांना ओळख झाली आणि भारतात राष्ट्रवाद म्हणजे देशाविषयी प्रेम त्यांच्यात निर्माण होऊ लागले. तसेच इंग्रजी भाषेच्या शिक्षणामुळे भिन्न भिन्न प्रदेशातील लोकांचा परस्पर निकट संपर्क येऊ लागला. संपूर्ण भारत देशात विविध भाषा आहेत, विविध भाषेमुळे त्यांचा जास्त संपर्क येत नव्हता. मात्र सर्व इंग्रजी ही सर्वांना कॉमन भाषा झाल्यामुळे सर्व लोकांचा जवळचा संपर्क येऊ लागला आणि त्यामुळे एकी वाढली आणि त्याच्यामुळे ही राष्ट्रवादी भावना वाढू लागली. त्यानंतर भारतीय वृत्तपत्र कायदा आणि शस्त्र कायदा तुम्हाला माहित आहे, अठराशे अठ्याहत्तर मध्ये हे कायदे आले. हे भारतीयांना जाचक ठरले. वृत्तपत्र कायद्यानुसार आपल्या भारतीय भाषेत जर एखादे वृत्तपत्र असेल त्याच्यावर कडक निर्बंध घातले गेले, त्यांचे डिपॉझिट त्यांना भरावे लागत असे, तर एखादी प्रत जरी छापायची असेल तर पूर्वी मान्यता घेणे आवश्यक होते आणि जर काही चूक झाली तर संपूर्ण मशिनरी आणि डिपॉझिट सर्व जप्त होत होते. त्याचबरोबर विनापरवाना शस्त्र बाळगण्यावर भारतीयांवर फक्त बंदी घालण्यात आली. यामुळे काय झालं तर भारतीयांची मने दुखावली. आपल्याच देशात विदेशी लोक येऊन आपल्यावर राज्य करायला लागलेत हे लोकांना आता जाणवू लागले. त्याचबरोबर ब्रिटनमधून भारतात जे कापड येत होते तर त्याच्यावर कोणतेच कर नव्हते, मात्र भारतातील जर कापड सुती कापड तिकडे जात होते त्याच्यावर मात्र इंग्लंडमध्ये पाच टक्के आयात कर लादला गेला आणि हा कर रद्द करण्यासाठी भारतीय व्हॉइसरॉयने खूप प्रयत्न केला, मात्र ब्रिटिश सरकारने जुमानले नाही. मग लोकांना अशी भावना उत्पन्न झाली की ब्रिटिश आणि भारतीय यांच्यात जेव्हा मत द्यायचं असेल तेव्हा ब्रिटिश सरकार नेहमीच ब्रिटिशांच्या बाजूने आपले मत व्यक्त करेल आणि त्यांच्याच फायद्याचे विचार करेल असे असे भारतीयांना वाटू लागले. त्याचबरोबर इल्बर्ट विधेयकाचे प्रकरणही तुम्हाला माहित असेल, भारतीय न्यायाधीशांना युरोपियन लोकांवर फौजदारी गुन्ह्याबाबत निकाल देण्यास बंदी घालण्यात आली, एक प्रकारे विरोध करण्यात आला. या सर्व मुद्द्यांमुळे बाबींमुळे भारतीयांची मने दुखावली गेली. त्यानंतर अठराशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसची स्थापना झाली आणि राष्ट्रवादी चळवळीला बळ आले. हे काँग्रेस एक सुरुवातीला आपल्या मागण्या मानणारी एक छोटी संघटना होती, मात्र हळूहळू त्याचा विस्तार होऊ लागला. अठराशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत एका चळवळीचे रूप त्याला प्राप्त झाले. त्यानंतर असे लक्षात आले की अठराशे एकसष्टच्या कायद्यानुसार निर्माण करण्यात आलेल्या कायदेमंडळाचा विस्तार म्हणजे सदस्य संख्या खूप कमी होती, त्या जनतेला प्रतिनिधित्व नव्हते आणि कायदेमंडळ सदस्यांना कार्यकारी मंडळ आहे, म्हणजे जे आता कसे मंत्रिमंडळ जे असते त्यांना कार्यकारी मंडळ म्हटले जाते, तसेच ते व्हॉइसरॉयचे जे काउन्सिलमधील कार्यकारी मंडळ आहे आणि गव्हर्नरच्या काउन्सिलमधील कार्यकारी मंडळ आहे यांना प्रश्न विचारण्याचा अधिकारही इतर कायदेमंडळातील सदस्यांना नव्हता. तर यामुळे अठराशे ब्याण्णवचा कायदा पास करण्यात आला. थोड्याफार प्रमाणात भारतीयांची मनधरणी करण्यासाठीच हा कायदा पास करण्यात आलेला होता. तर अठराशे ब्याण्णवच्या इंडियन काउन्सिल ऍक्ट मधील तरतुदी काय काय होत्या त्या पाहूयात. केंद्रीय आणि प्रांतिक कायदेमंडळात, केंद्रीय म्हणजे पूर्ण भारतासाठी जे असते ते, आणि प्रांतिक म्हणजे प्रत्येक प्रांतिक लेवलला मुंबईत, मद्रासमध्ये आणि कलकत्त्यामध्ये प्रांतिक शासन असेल आणि त्याच्याही कायदेमंडळात सदस्यांची संख्या वाढवण्यात आली. तर केंद्रीय विधिमंडळात म्हणजेच कायदेमंडळात सहा ते बारा वरून दहा ते सोळा सदस्य वाढवण्यात आले. त्याचबरोबर प्रांतिक कायदेमंडळात आठ ते वीस सदस्य वाढवण्यात आले. त्याचबरोबर कायदेमंडळाची जी कार्य होती तीही विस्तारण्यात आली. अर्थसंकल्पावर चर्चा आणि कार्यकारी विभागाला प्रश्न विचारण्याचे अधिकार कायदेमंडळास देण्यात आले. सदस्यांना चर्चा करण्याचा अधिकार दिला पण मतदान अधिकार नाकारला. म्हणजे तुम्ही गटबाजी करून राजकारण करू शकणार नाही, भारतीयांचे पूर्ण विचार विचारात घेतले जाणार नाही अशी सर्व तरतूद करण्यात आली. भारतीय सदस्यांना सार्वजनिक बाबीसंबंधी प्रश्न विचारण्याचा अधिकार मिळाला, मात्र उपप्रश्न त्यावर जास्त आरेरावी करण्याचा अधिकार नाकारला.
त्याचबरोबर सहा दिवसांच्या पूर्वसूचनेने सरकारी धोरणावरही कायदे मंडळातील सदस्य प्रश्न विचारू शकत होते. म्हणजे ब्रिटिश सरकारचे धोरण कोणत्या बाबतीत कसे आहे हेही प्रश्न पूर्वसूचना देऊन विचारू शकत होते. मात्र कोणतेही कारण दिल्याशिवाय कार्यकारी मंडळ उत्तर देण्यास मनाई करू शकत होते. अशा पद्धतीची ही तरतूद होती. त्यानंतरची तरतूद आहे कायदे मंडळातील सदस्यांच्या निवडणुकीसाठी अप्रत्यक्ष निवडणुकीचे तत्व स्वीकारले. आता कायदे मंडळाचे सदस्य जाणार प्रत्येक भागातून, तर ते कशा पद्धतीने निवडून येतील, निर्वाचित होतील, नामनिर्देशित होतील हे सांगण्यात आले. तर ते अप्रत्यक्ष निवडणुकीचे तत्व होते, प्रत्यक्ष निवडणूक नव्हती, लोकांकडून मतदान होत नव्हते, तर मनोनीत होत होते, नामनिर्देशित केले जायचे. तर केंद्रीय कायदे मंडळात निवडून जाण्यासाठी सदस्याला प्रांतिक कायदे मंडळाच्या शिफारसीनुसार तो जाऊ शकत होता आणि बंगाल चेंबर ऑफ कॉमर्सच्या शिफारसीनुसार नेमणूक होऊ शकत होती. प्रांतिक कायदे मंडळातील सदस्यांच्या निवडीसाठी जिल्हा मंडळ, नगरपालिका, विद्यापीठे, व्यापारी संस्था आणि जमीनदार यांच्या शिफारसीनुसार प्रांतिक गव्हर्नरने सदस्यांचे अशासकीय सदस्य म्हणून नामनिर्देशित करण्याचे होते. अशा पद्धतीने केंद्रात आणि प्रांतात ते ते सदस्य निर्वाचित होऊन जाणार होते. अशा पद्धतीची ही तरतूद होती. आता ह्या कायद्याचे महत्त्व काय आहे? कायदे मंडळाच्या कार्याचा विस्तार करण्यात आला. सदस्य आता प्रश्न विचारू शकत होते कार्यकारी मंडळाला की तुम्ही अशा पद्धतीचे कामकाज का करत आहे, जनतेवर अन्याय होत आहे, अशा पद्धतीचे ते प्रश्न विचारू शकत होते. आवश्यक ती माहिती कार्यकारी मंडळाकडून ते मागवू शकत होते. अर्थसंकल्पावर आपले काय मत आहे, भारतीयांची गळचेपी कशी होत आहे हे ते व्यक्त करू शकत होते. कायदे मंडळाचे अधिकार वाढल्यामुळे देशातील सर्वोत्कृष्ट लोक म्हणजे गोपाळकृष्ण गोखले, आशुतोष मुखर्जी, रास बिहारी घोष, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे कायदे मंडळात सहभागी झाले. प्रतिनिधींची निवड आणि कायदे मंडळाचे कार्यकारी मंडळावर मर्यादित नियंत्रण यामुळे कायद्याने संसदीय जबाबदार सरकारच्या निर्मितीचा मार्ग निर्मिला. अशा पद्धतीने भारतात संसदीय शासन पद्धतीची निर्मिती झाली. तर विद्यार्थ्यांनो, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश कायद्यान्वये भारतामध्ये संसदीय पद्धतीचा पाया घातला गेला? तर उत्तर आहे क, इंडियन काउन्सिल ऍक्ट अठराशे ब्याण्णव नुसार भारतात संसदीय शासन पद्धतीचा पाया घातला गेला. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हे लेक्चर संपले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि मित्रांना नक्कीच शेअर करा.